नमस्कार मंडळी. मंडळी, सूर्यनारायणाचा अत्यंत शुभ, पवित्र व उपासनेचा अत्यंत अलौकिक दिवस म्हणजे रथसप्तमीचा दिवस. यावर्षी हा दिवस आलेला आहे रविवार 25 जानेवारी 2026 या दिवशी आणि याच दिवशी असणार आहे भानुसप्तमी सुद्धा. ज्योतिषशास्त्रामध्ये रवी हा सुदृढ आरोग्याचा, समाजातील नावलौकिक, पदप्रतिष्ठा, संतती, आत्मविश्वास, सरकारी क्षेत्र, कामातील उच्च अधिकार, उच्च पद, मानसन्मान अशा गोष्टींचा कारकग्रह म्हणून अभ्यासला जातो. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये रविग्रह शुभ स्थितीमध्ये असतो अशा जातकांना या सगळ्या गोष्टींचा लाभ त्यांच्या मनासारखा मिळताना निश्चितपणे जाणवतोच. परंतु कुंडलीमधील रविग्रह दुर्दैवाने जर अशुभ स्थितीमध्ये असेल तर या सगळ्या गोष्टींमध्ये जी आपण आत्ता माहिती घेतली त्यामध्ये काही ना काही त्रास, कमतरता अनुभवायला मिळते. अशा वेळेला रविग्रहाची उपासना आणि साधना केली जाते. या सर्व गोष्टींचीच माहिती आपल्याला आजच्या या भागामध्ये करून घ्यायची आहे. म्हणजेच मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सुदृढ आरोग्याचा उपाय, समाजातील असलेला आपला मानसन्मान, पतप्रतिष्ठा वाढवण्याचा व संतती प्राप्तीचा सुद्धा उपाय याच या व्हिडिओच्या भागामध्ये आपण संपूर्णपणे माहिती करून घेणार आहोत आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर नेहमीप्रमाणे गप्पा मारतोय आपल्या या यूट्यूबवरील आपल्या आवडत्या चॅनल Jyotish Katta यामधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, अध्यात्म, धर्म अशा विविध मुद्द्यांची शास्त्रोक्त तितकीच परिपूर्ण माहिती आपण या चॅनलमध्ये नेहमीच घेत असतो आणि म्हणूनच आपले हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो मंडळी, हे नवीन वर्ष 2026 आपल्या 12 राशींसाठी कसं राहणार आहे या विषयाचे 12 व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. या सर्व व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य आपल्या राशीचा व्हिडिओ पाहून कसं करायचं या संपूर्ण वर्षाचं नियोजन ते परिपूर्णपणे माहिती करून घ्या. शिवाय या वर्षभरामध्ये आपल्या राशीच्या मंडळींनी कोणती करायची साधना, उपासना याची सुद्धा विस्तृत माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया रथसप्तमी या दिवसाची व अलौकिक उपायांची सुदृढ आरोग्यासाठी, आत्मविश्वासासाठी रथसप्तमी हे एक सुंदर व्रत कसं असणार आहे आणि हे व्रत केले असता आरोग्य, मनोधैर्य, आत्मविश्वास, विचारांमधील असलेली सकारात्मकता वाढून आपल्या यशप्राप्तीचा मार्ग आयुष्यामध्ये येण्यास अत्यंत सुंदर अशी मदत मिळताना दिसते. अशा या संपूर्ण रथसप्तमीच्या दिवसाची माहिती आज आपण आजच्या या भागामध्ये घेत आहोत.
आज आपण याच व्रताची माहिती आणि त्यामागील शास्त्र, सायन्स सुद्धा माहिती करून घेणार आहोत. हे व्रत सूर्य उपासनेमधील फार महत्त्वाचं व्रत समजलं जातं आणि म्हणूनच या व्रताला आरोग्य सप्तमी किंवा अचला सप्तमीचं व्रत म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि या रथसप्तमीच्या दिवसाला आरोग्य सप्तमी व अचला सप्तमी म्हणूनच संबोधलं जातं. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीच्या दिवशी हे व्रत केलं जातं. सुदृढ आयुष्य, आरोग्य, रोगमुक्तीसाठी हे व्रत केलं जातं. साधना व उपासनेने आपलं मानसिक बळ, आपला आत्मविश्वास, आत्मिक बळ, तेज आणि ऊर्जा वाढण्यास चांगलीच मदत आपल्याला नेहमीच मिळत असते, ज्याला आपण मॉरल सपोर्ट असं म्हणतो. म्हणजे आपल्या अंतर्मनाची असलेली आत्मिक ऊर्जा म्हणजेच आपला स्वतःवरचा आत्मविश्वास वाढायला लागतो या रथसप्तमीच्या किंवा रवीच्या उपासनेने. त्यामुळे आपली सकारात्मक ऊर्जा सुद्धा अतिशय सुंदर वाढते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान वगैरे आपले आन्हिक आटपून सुचिरभूत होऊन सूर्यासमोर उभं राहून सूर्य उगवताना सूर्याला तांब्याच्या कलशामधून जल अर्पण करावे. या जलामध्ये म्हणजे पाण्यामधून सूर्याला पाहून सूर्याच्या 12 नावांचा उच्चार करायचा असतो किंवा नवग्रहातील जो सूर्याचा मंत्र आहे तो 12 वेळा म्हणायचा असतो. ज्यांना हेही जमणार नाही ती मंडळी अशा प्रकारे सूर्याला अर्घ्य देत असताना म्हणजे जल अर्पण करत असताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र 12 वेळा म्हणू शकतात. या पाण्याच्या कलशामध्ये अक्षता, लाल पुष्प, कुठल्याही प्रकारचं लाल फूल, हळद, कुंकू, दुर्वा, थोडासा गूळ टाकून हे पाणी सूर्याला अर्पण केलं जातं. त्याचप्रमाणे त्यानंतर सूर्यदेवाची आरती ओवाळली जाते, जशी आपण आपल्या देव्हाऱ्यामध्ये आरती ओवाळतो अगदी त्याप्रमाणे. व ह्या सूर्यनारायणाला लाल पुष्प अर्पण केलं जातं. कुटुंबातील सर्व सदस्यांना, सर्वच मंडळींना, मग आपले मित्रपरिवार असतील, आपल्या कुटुंबातील सदस्य असतील, त्यांना चांगलं सुदृढ आरोग्य व चांगलं शुभ आयुष्य लाभावं, हाती घेतलेल्या प्रत्येक कामात पूर्ण यश प्राप्ती व सर्वांची असलेली जी काही मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी अशी हात जोडून या सूर्यनारायणाला नमस्कार करून प्रार्थना करावी. या दिवशी सूर्याच्या कोणत्याही स्तोत्राचा पाठ, कुठल्याही स्तोत्राचा पाठ जो आपल्याला येत असेल तो अवश्य म्हणावा. तसेच जी मंडळी गायत्री मंत्राचे उपासक आहेत त्यांनी अवश्य कमीत कमी 108 गायत्री मंत्राचा जप करावा. काही मंडळी तर 12 जपमाळा इतका जप करतात, कारण 108 मंत्र म्हणजे एक जपमाळ. मंडळी, या गायत्री मंत्राचा अर्थ फार सुंदर आहे.
या गायत्री मंत्राचा अर्थ आहे अखिल चराचराला प्रेरणा देणारा जो भगवान म्हणजेच प्रत्यक्ष सूर्यनारायण, त्याचे सर्वांना अत्यंत प्रिय असे जे एक सर्वश्रेष्ठ अवर्णनीय उज्ज्वल तेज आहे त्याचे आम्ही मनापासून ध्यान करतो. तोच भगवान म्हणजे प्रत्यक्ष सूर्यनारायण आमच्या बुद्धीला आणि ध्यानभक्तीला उत्तम रीतीने प्रेरणा देवो, आशीर्वाद देवो. मंडळी, हा गायत्री मंत्राचा अर्थ सुद्धा आपण अगदी मनापासून जरी म्हटलात ना तरी सुद्धा याचा आपल्याला सुंदर लाभ निश्चित होतोच. त्यामुळे मंत्र येत नसेल तर हा अर्थ सुद्धा आपण म्हणावा. गायत्री मंत्र हा अधिकारी व्यक्तीकडून दीक्षा म्हणजेच मार्गदर्शन घेऊन करावा असं म्हटलं जातं. असं असलं तरी आपण रोज 12 गायत्री मंत्राचा जप आपण कुणीही मंडळी करू शकता. अगदी स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध, आजारी व्यक्तीसुद्धा. सूर्य उपासनेमध्ये आपण सूर्यस्तुती, सूर्याष्टक, आदित्य हृदय स्तोत्र, नवग्रह स्तोत्र यांचे सुद्धा आपल्याला जमेल तसे व जमेल तेवढे स्तोत्र पठण या दिवशी आवर्जून करू शकता. या स्तोत्रांचे पाठ या दिवशी शक्य झाल्यास 12 वेळा आवर्जून करावेत जी मंडळी हे व्रत करणार असतील. ही सर्व स्तोत्र आपल्या चैतन्य लहरी या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. फार सुंदर अनुभव येतो. तसेच ज्यांना सूर्यमंत्र उपासना सुरू करायच्या आहेत त्यांनी या दिवसापासून आपल्या या सूर्य आराधनेला, उपासनेला, साधनेला, मंत्रपाठाला अवश्य सुरुवात करू शकता. बऱ्याचदा संततीसाठी काही उपाय सांगा असं ज्योतिषशास्त्रामध्ये विचारलं जातं. संतती प्राप्तीमध्ये बऱ्याचदा येणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी त्यांच्यासाठी तर हा उपाय फार सुंदर उपाय आहे. मंडळी, ज्यांना संतती प्राप्तीमध्ये अडचणी येत आहेत त्यांनी डॉक्टरी उपायांबरोबर, अर्थात कारण हा मेडिकलचा मुद्दा असल्यामुळे डॉक्टरांचा सल्ला तर अवश्य घ्यायचा आहे, परंतु या डॉक्टरी उपायांबरोबर आजच्या रथसप्तमीच्या दिवसापासून सूर्याचा जो अत्यंत सुंदर मंत्र आहे, ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः, या मंत्राचा पाठ रोज नित्यपठणात ठेवावा. अर्थात याचा चांगला परिणाम होण्यासाठी दोघांनीही म्हणजे पती पत्नींनी ही सूर्य उपासना मंत्र स्वरूपात अवश्य सुरू करून त्याचा आपल्याला परिणाम येईपर्यंत हा मंत्रपाठ नित्य सुरू ठेवावा. फार सुंदर अशी या उपासनेमधला हा मंत्र आहे. संतती प्राप्तीसाठी यासोबतच आपण संकटनाशक गणपती स्तोत्राचा पाठ सुद्धा अवश्य सुरू ठेवावा एक वेळा.
आता हा जो ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र आहे, हा आपल्या क्षमतेप्रमाणे एक माळ किंवा 12 माळा पठण करावा. त्याचबरोबर मंडळी, ज्यांना सतत तब्येतीच्या तक्रारी सुरू आहेत, सामाजिक राजकीय कार्यात मनासारखे यश मिळत नाही, नोकरीमध्ये प्रमोशनमध्ये योग्य मेहनत घेऊन सुद्धा आपली पात्रता योग्यता असून सुद्धा सारख्या अडचणी येत आहेत, ज्यांना खूप कष्ट करून सुद्धा म्हणावं तसं यश, मानसन्मान आणि व्यापारी मंडळींना समाजातलं आणि मार्केटमधलं गुडविल मिळत नाही, अशा मंडळींनी सुद्धा ही सूर्य उपासना या रथसप्तमीच्या दिवसापासून मंत्रपठणाने सुरू करावी, अर्थात ती सातत्याने सुरू ठेवावी. या रथसप्तमीच्या दिवशी तांब्यावर कोरलेल्या सूर्ययंत्रावर किंवा सूर्याच्या प्रतिमेवर याच मंत्राचा म्हणजे ओम घृणी सूर्याय नमः किंवा अगदी ओम सूर्याय नमः या मंत्राचा पाठ करत दुधाचा अभिषेक करून या आजच्या रथसप्तमीच्या सकाळच्या प्रहरामध्ये दुधाचा अभिषेक करून पूजन करून हे सूर्ययंत्र प्रतिमा आपल्या वास्तूमध्ये आपल्या हॉलच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर स्थापन करावं. आणि अगदी तसं करणं काही कारणामुळे शक्य नसेल तर आपल्या देवघरात सुद्धा आपण छानपैकी हे यंत्र स्थापन करू शकता. या रथसप्तमीच्या दिवशी आपल्या महिला घरासमोर शेणाने सारवून त्यावर सूर्याची 7 घोड्याच्या रथावर आरूढ झालेल्या रांगोळीने चित्र काढतात व त्याला हळद, कुंकू, लाल फुलं, अक्षता वाहून त्या प्रतिमेची पूजा करतात व आपल्या अंगणामध्ये गाईच्या शेण्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात गाईचं दूध उतू जाईपर्यंत तापवतात. नंतर त्यामध्ये साखर, गूळ या इत्यादी पदार्थ घालून त्याचा प्रसाद म्हणून ते दूध वाटलं जातं. तसेच सूर्याला तांदळाची गाईच्या दुधात खीर बनवून त्याचा नैवेद्य तो सुद्धा या दिवशी दाखवला जातो. मंडळी, साधना आणि उपासना मार्गामध्ये या तांदळाच्या खिरीला फार महत्त्व आहे. जी मंडळी रथसप्तमीचे व्रत करतात ती मंडळी तर एक वेळच जेवण करतात, म्हणजे एकभुक्त राहून त्या जेवणामध्ये मीठ मात्र घालत नाही व तांदळाच्या खिरीचा प्रसाद संध्याकाळी उपवास सोडताना सेवन करतात. म्हणजे संपूर्ण दिवसभर काहीही न खाता, म्हणजे एक भुक्त राहून हे व्रत केलं जातं. अशा या व्रताच्या दिवसापासून नित्य सूर्य उपासना सुरू करण्याचा प्रघात आहे, किंबहुना आपण सुरू करू शकता. मंडळी, सूर्याला सकाळी लवकर म्हणजे सूर्योदयाच्या वेळेला जल अर्पण करून त्याला 12 नावांचा उच्चार करत त्या जलामधून सूर्यदर्शन घेतल्यामुळे आपल्या डोळ्यांचे तेज वाढताना दिसते. आपल्या बुद्धीची धार ही अत्यंत सुंदर वाढ होताना दिसते. शरीरातील रोगप्रतिकार क्षमता सुद्धा वाढते. तसेच सूर्यनमस्कार केल्याने शारीरिक बळामध्ये अप्रतिम अशी वाढ सुद्धा होते आणि हा सूर्यनमस्कार सुद्धा या सूर्य उपासनेचाच एक भाग आहे मंडळी. आणि म्हणूनच आपल्या योगशास्त्रात सूर्यनमस्काराला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. बलप्राप्तीकरता आणि मानसिक यश समाधान प्राप्ती करता. सूर्य उपासना म्हणून दर रविवारी तांदळाच्या दुधाचा खिरीचा नैवेद्य सूर्यदेवाला दाखवून नंतर प्रसाद म्हणून खाल्ल्याने शारीरिक सुदृढता अप्रतिम वाढताना दिसते. शिवाय मानसिक व आत्मिक बळ वाढल्यामुळे सकारात्मक असे भारदस्त व्यक्तिमत्व तयार होताना आपल्याला निश्चितपणे मदत मिळते. तर मंडळी, ही होती रथसप्तमीच्या व्रताची व त्याच निमित्ताने सूर्यनारायणाच्या उपासनेची माहिती. व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही उपासना, या मार्गदर्शनाची माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा. तसेच मंडळी, या शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रविग्रह यंत्र किंवा नवग्रह यंत्र आपल्याला जर आपल्या घरपोच भारतात कुठेही असाल मागवायचं असल्यास अवश्य व्हॉट्सअपवर संपर्क साधून हे यंत्र आपण घरपोच मागवू शकता. मंडळी, बऱ्याच दिवसापासून बऱ्याच लोकांचा आग्रह होत होता की ज्योतिष अभ्यास वर्ग सुरू करा. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर लवकरच आपल्या Jyotish Katta या चॅनलतर्फे प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्गाचे ऑनलाईन झूम मीटिंगवर क्लासेस आपण सुरू करत आहोत. या प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्गामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या सर्व 12 राशींविषयी. त्याचप्रमाणे कुंडलीमध्ये जी 12 घरं असतात, ज्याला आपण 12 स्थानं म्हणतो, 12 भाव म्हणतो, त्या सगळ्यांची माहिती आपण या अभ्यासक्रमामध्ये करणार आहोत. तसेच 9 ग्रहांची अत्यंत सखोल आणि विस्तृतप्रमाणे या अभ्यासक्रमामध्ये मांडणी करण्यात आलेली आहे. ज्यांना या प्राथमिक ज्योतिष अभ्यास वर्गामध्ये सहभागी व्हायचे आहे त्या मंडळीने अधिक माहिती घेण्यासाठी अवश्य आपल्या ऑफिसच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ही माहिती आपण घेऊ शकता. त्यासाठी आपला व्हॉट्सअप जो नंबर आहे तो आहे 9892156163. हा नंबर नेहमीच आपल्या थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपण देत असतो. तसेच ज्या मंडळींना ऑनलाईन वास्तू किंवा ज्योतिष विषयाचे कन्सल्टेशन घ्यायचं आहे त्यांनी सुद्धा अधिक माहिती घेण्यासाठी याच व्हॉट्सअप नंबरवरती आपण मेसेज करून माहिती घ्यावी. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टातर्फे आपण जी 3 पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आपल्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला आपण व्हॉट्सअप करावा. तसेच मंडळी, परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ जो 700 ओव्यांचा आहे तो म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार. हा ग्रंथ सुद्धा आपण भारतात कुठेही मागवू शकता 151 रुपये फोन पे करून. हा ग्रंथ कोणीही आबाल वृद्ध स्त्री पुरुष याचं वाचन आणि पारायण सुद्धा करू शकतात. तसेच मंडळी, अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा पुस्तक आपण 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. या पुस्तकामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावं संकलित केलेलं आहे. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विविध प्रकारची रुद्राक्ष, तसेच विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी, एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख या गोष्टीसुद्धा आपण अवश्य ऑर्डर करू शकता. त्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधावा आणि आपली ऑर्डर बुक करावी. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रसन्न होण्याकरता आपल्या वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ धूपदीप ज्याप्रमाणे आपण दाखवतो तसंच हे धूपदीपाचं अतिशय सुंदर असं आम्ही हे भांडं तयार केलेलं आहे. त्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर व सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत कोणत्याही शुभमंत्राचा पाठ करत सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला तर मदत मिळतेच, शिवाय वास्तुदोष निराकरण आणि कमी होण्यासही सुंदर मदत मिळते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. तर मंडळी, असा हा सूर्यनारायणाचा भारदस्त असलेला दिवस, अलौकिक दिवस, आपल्याही आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सुदृढ आरोग्य आणि आपल्या मनोइच्छित कामना पूर्ण करू ही भगवान सूर्यनारायणाला प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.